नमस्कार मित्रांनो, येडेश्वरी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. मी येडामाय भक्त गणेश आपल्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. आईसाहेबांचे व्हिडिओ आवडल्यास आईसाहेबांच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ स्टार्ट करू. विश्व निर्मिले त्या देवाला आईची नाही माया. आई नाही तर कोणच नाही आपल्या या जगामध्ये. लेकरू संकटात असता या आईच्या जीवाची लाही लाही झाली. माझ्या आनंदासाठी एवढा त्रास सहन केला या आईनं. म्हणून सर्वांच्या आधी मी माझ्या येडामाईचं नाव घेतो. म्हणून सर्वांच्या आधी मी माझ्या आईचं नाव घेतो. येडामाईचं लेकरू मी. या आईच्या शब्दाचं पालन करणं, येडामाईची सेवा करणं हा माझ्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा नियम आहे. आणि ज्या दिवशी या येडामाईचं नाव माझ्या ओठावर नसल तो दिवस माझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस असल. आई राजा उधे उधे. येडामाय, पुढचा जन्म मला फुलाचा दे आणि तेच फुल आई हार बनून तुझ्या गळ्यात पडलेला असावा.
हार बनून तुझ्या गळ्यात पडाव, गळ्यात पडाव ग माय गळ्यात पडाव. हार बनून तुझ्या गळ्यात पडाव, गळ्यात पडाव ग माय गळ्यात पडाव.
येडामाय, काय मागू तुझ्याकडे? माझ्या सर्व इच्छा तू पूर्ण केल्या. तुला मागायसाठी माझ्याकडे काही उरलं नाही. माझी तर एवढीच अपेक्षा आहे, तुझी लेकरं बाळ सर्व सुखात राहू दे आणि त्यांची नडलेली कामं पूर्ण होऊ दे. आणि जे तुझी लेकरं सर्वात जास्त निराश झालेले असतील त्यांच्या डोक्यावरून मायेनं हात फिरव. वाईट मार्गाने चाललो होतो, या येडामाईनं मला चांगला मार्ग दाखवला. सारी दुनिया माझ्या विरोधात होती, या येडामाईनं माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि मला म्हणली, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. असं म्हणणारी फक्त माझी येडामाईच होती.
जीत तू जान तू जहान तू.
ज्या आईनं आपल्याला जन्म दिला, आपल्याला लहानाचं मोठं केलं, हे जीवन कसं जगायचं ते शिकवलं, स्वतः उपाशी राहून आपलं पोट भरलं, या आईनं आपल्यासाठी एवढं दुःख सहन केलं आणि त्याच आईला आज लोक सोडून जातात, ते म्हणजे एका छोट्याशा प्रेमासाठी. हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी.
या आईनं आपल्यासाठी खूप काही केलेलं असतं. या आईची माया दिसून येत नाही आणि ज्या घरामध्ये या आईच्या शब्दाला किंमत नाही त्या घरात माझी येडामाय कधी येत नाही. संचारंगी येता जीवाची तलकारी होती. येडामाय संचारंगी येता जीवाची तलकारी होती. आणि जेव्हा या गणेश बाळाने हाक मारली तेव्हा माझी येडामाय डोंगर सोडून धावून आली. माझी आई डोंगर सोडून धावून आली.
जवा अमलेशान हाक मारिली, लगबगिनी आंबा धावून येते. जवा अमलेशान हाक मारिली, लगबगिनी आंबा धावून ये.